पाठ तेरावा सण एक दिन.
पाठ नववा जनाई.
विषय मराठी, वर्ग पाचवा स्वाध्याय.
विषय मराठी, वर्ग पाचवा स्वाध्याय. प्रश्न पहिला, खालील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा.
प्रश्न पहिला, खालील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. नंबर अ, बैलांच्या कपाळावर काय बांधले आहे?
नंबर अ, जनाई शेतात कोणते काम करत होती?
उत्तर, बैलांच्या कपाळावर बाशिंग बांधले आहे.
उत्तर, जनाई ऊसाच्या फडाला मोटेने पाणी देण्याचे काम करत होती.
नंबर आ, अवखळ कोण आहे?
नंबर आ, शेंगांच्या वावरातून ज जाताना आलेला आवाज ऐकून जनाईला काय वाटले?
उत्तर, तरुण गोऱ्हे बैल हे अवखळ आहे. नंबर ई, बैलांच्या गळ्यात काय आहे?
उत्तर, शेंगांच्या वावरातून जाताना आलेली आवाज ऐकून तो आवाज विमानाचा असावा असे जनाईला वाटले.
उत्तर, बैलांच्या गळ्यात घुंगरांच्या माळा आहे. नंबर ई, झुलीखाली काय असेल असे कवीला वाटते?
नंबर ई, जनाई का घाबरून गेली?
उत्तर, झुलीखाली आसुडाचे म्हणजे चाबकाचे वड असतील असे कवीला वाटते.
उत्तर, जनाईने शेंगांच्या शेतात भला मोठा साप बघितल्यामुळे ती घाबरली.
नंबर उ, वर्षभर बैल काय करतात? उत्तर, वर्षभर बैल मरमर ओझे ओढतात.
नंबर ई, जनाईला शेतात का जावे लागणार होते? उत्तर, जनाईची परिस्थिती फारशी बरी नव्हती.
प्रश्न दुसरा, दोन तीन वाक्यात उत्तरे लिहा.
रोज शेतात कष्ट करून जीवन जगत असल्यामुळे जनाईला शेतात जावे लागणार होते.
नंबर अ, या सणाला बैलांना कसे सजवतात? उत्तर, बैलांना बैलपोळा या सणाला सजवतात. त्यांची शिंगे रंगविले जातात व बैलांच्या कपाळावर बाशिंग बांधले जाते.
प्रश्न दोन, खालील वाक्यप्रचारांचा वाक्यात उपयोग करा. नंबर एक, रात्रंदिवस घाम गाळणे म्हणजे खूप कष्ट करणे.
पाठीवर झूल चढवण्यात येतात.
वाक्यात उपयोग, शेतकरी शेतात रात्रंदिवस घाम गाळतात.
शिंगांना वेगवेगळ्या रंगांचे गोंडे लावण्यात येतात.
नंबर दोन, धाबे दणाणणे म्हणजे खूप घाबरणे.
गळ्यात घुंगरांच्या माळा घालण्यात येतात.
वाक्यात उपयोग, समोर मोठा साप दिसताच सर्वांचे धाबे दणाणले.
नंबर आ, बैलपोळ्याच्या दिवशी बैलांना कसे मिरवत नेतात? उत्तर, बैलपोळ्याच्या दिवशी वाजंत्री वाजवत आणले जाते.
नंबर तीन, पोटात घाबरा पडणे म्हणजे खूप भीती वाटणे. वाक्यात उपयोग, भूकंप आल्याने लोकांच्या पोटात घाबरा पडला.
त्यांच्यासोबत लेझीम खेळली जाते. अशा प्रकारे बैलांना सजवून
नंबर चार, पायाखालची जमीन हादरणे म्हणजे अनपेक्षितपणे धक्का बसणे.
गावातून त्यांची मिरवणूक काढली जाते व धावण्याबरोबर धन्याबरोबर गावात मिरवत नेतात.
वाक्यात उपयोग, परीक्षेतील कॉपीच्या प्रकरणाविषयीचे सत्य समोर येताच सर्वांच्या पायाखालची जमीन हादरली.
नंबर ई, बैलाला वेसण का बांधली जाते? उत्तर, बैलांच्या नाकातून घातलेली दोरी ही धन्याच्या म्हणजे
प्रश्न तीन, पाठात आलेल्या गोष्टींचे लेखकाने विशिष्ट शब्दात वर्णन
मालकाच्या हातात असते. बैल उधळू नये तसेच त्याने कोणाला शिंग मारू नये यासाठी बैलाला वेसण घातलेली असते.
केलेले आहे. त्यांच्या जोड्या जुळवा. अ गट, ब गट.
नंबर एक, शेंगांचे वावर.
ई.
अ.
सण एक दिन हे कवी का म्हणतो?
काळ्या ठिपक्यांची चार वावतुरी.
उत्तर, बैलपोळ्याच्या दिवशी बैलांना खूप सजवले जाते.
नंबर दोन, शेंगांना आलेले पिवळे फुले. नंबर आ. ब.
त्यांना बाशिंग बांधून, झूल चढवून, शिंगांना गोंडे लावून
हिरवागार शालू. नंबर तीन, साप. नंबर ई, हिरव्या पिवळ्या रेशमी धाग्यांचा रुमाल.
गावातून मिरवले जाते.
नंबर चार, जेवण करून पोट भरणे.
असे असेल तरी हे सर्व कोडकौतुक फक्त एक दिवस असते.
नंबर ई, मनगटासारखी धाट.
बाकी वर्षभर बैलांना ओझे वाहायचे असते म्हणून व कष्ट करायचे असतात, म्हणून सण एक दिन असे कवी म्हणतो.
नंबर पाच, जाड धाट. नंबर उ, डरकन दोन ढेकर आले. उत्तर नंबर एक, शेंगांचे वावर. ब. हिरवागार शालू. नंबर दोन, शेंगांना आलेली पिवळी फुले.
प्रश्न तिसरा, खालील सणांच्या सजावटीला कोणकोणत्या वस्तू वापरतात?
हिरव्या हिरव्या पिवळ्या रेशमी धाग्यांचा रुमाल. नंबर तीन, साप.
नंबर अ गणेश उत्सव. उत्तर, रंगीत पताका, रांगोळी, फुले, फुलांचे हार.
नंबर अ, काळ्या ठिपक्यांची चार वावतुली. नंबर चार, जेवण करून पोट भरणे.
नंबर आ दिवाळी. उत्तर, रांगोळ्या, पणत्या, आकाशदिवे, रोषणाई, फटाके.
डरकन दोन ढेकर आले. नंबर पाच, जाड धाट,
नंबर ई ख्रिसमस.
मनगटासारखी धाट.
उत्तर, आकाशदिवे, रोषणाई, केक, ख्रिसमस ट्री.
नंबर चार, तुमच्या निरीक्षणावरून खालील गोष्टींचे वर्णन लिहा.
प्रश्न चौथा, जोड्या जुळवा.
नंबर अ, पावसाळ्यात आकाशात जमलेले ढग.
अ गट, ब गट.
उत्तर, पावसाळ्यात आकाशात काळे ढग जमून येतात.
अ रंगवलेली. नंबर एक गोंडे.
त्यांचा आकाशात खेळ सुरू होतो.
आ शोभिवंत. नंबर दोन खोंडे.
एकमेकांना मागेपुढे करत त्यांची
ई दुलदुलणारी. नंबर तीन शिंगे.
धावण्याची स्पर्धा सुरू होते.
ई अवखळ.
अशा खेळ सुरू असताना पावसाचे थेंब धर्तीवर पडू लागतात.
नंबर चार वशिंडे. आता बघूया उत्तर. नंबर अ रंगवलेली शिंगे. नंबर दोन शोभिवंत गोंडे. नंबर ई दुलदुलणारी वशिंडे. अवखळ खोंडे. प्रश्न पाचवा, बैलपोळ्याच्या सणाच्या दिवशी दिवस संपल्यानंतर बैलाला काय वाटते असेल याविषयी कल्पना करून थोडक्यात लिहा. उत्तर, बैलपोळ्याच्या दिवशी बैलांना सजवून वाजत गाजत गावात मिरवतात, गोडधोड खाऊ घालतात. पण हा एक दिवस गेल्यावर आपल्या मानेवर जोखड देऊन तेच काम करावं लागणार. कामात जराही गडबड झाली तर आज झुली चढवलेल्या पाठीवर आसुडाचे वळ उठतील असे बैलांना वाटते.